जातेगाव ग्रामपालिकेचा व ठेकेदारांचा नांदगाव तालुक्यातील ग्रामपंचायतींनी आदर्श घ्यावा. नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथे 20 लक्ष रुपयांचे बौद्ध विहार व 15 लक्ष रुपयांचे सभामंडपाचे काम नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून झाले आहे. जातेगाव येथील झालेल्या बुद्ध विहाराचे व सभामंडपाचे काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने झाले आहे. ग्रामपालिकेने व ग्रामस्थांनी जातीने लक्ष घालून सदरचे काम उत्कृष्ट पद्धतीचे केलेले दिसून येत आहे. त्यातच रोहिली बुद्रुक येथे देखील माननीय आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून बौद्ध विहाराचे व सभामंडपाचे काम झाले आहे. परंतु ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांना न जुमानता त्यांचे कोणतेही न ऐकता मनमानी करून ठेकेदाराने माननीय आमदार साहेब यांच्याबद्दल धाक दाखवून आमदार सुहास कांदे यांचे नाव पुढे करून निकृष्ट पद्धतीने बौद्ध विहाराचे व सभामंडपाचे काम केलेले असल्याचे येथील पदाधिकारी व ग्रामस्थांमध्ये चर्चा सुरू आहे. रोहिले बुद्रुक येथील सभामंडपाचे काम तर अतिशय निकृष्ट पद्धतीने झाले असून फरशी देखील व्यवस्थित बसवलेली नाही. फरशी जमिनीत गेल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण फरशी काढून दुसरी फरशी व्यवस्थित घेण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मागणी करून देखील संबंधित ठेकेदाराने मनमानी पद्धतीने सभामंडपाचे काम केले आहे. तसेच बौद्ध विहारचे देखील जातेगाव येथे झालेल्या बौद्ध विहाराप्रमाणे झालेले नाही. निधी देखील जातेगाव येथील बौद्ध विहार व सभामंडप बांधकामासाठी जेवढा निधी आहे तेवढाच निधी रोहिले बुद्रुक येथील बौद्ध विहार व सभामंडपाला मंजूर करण्यात आला आहे. रोहिले बुद्रुक येथे आतापर्यंत विकास कामे झाली नाहीत. नांदगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सुहास कांदे यांच्या माध्यमातून विकास कामे जोमात सुरू आहे. परंतु ठेकेदार मात्र ग्रामपंचायतीला न ऐकता मनमानी कारभार करत आहे. तरी संपूर्ण तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी, ग्रामस्थ आणि विकास कामे करणाऱ्या ठेकेदारांनी खरोखरच जातेगाव ग्रामपालिकेचा व ठेकेदाराचा आदर्श घ्यावा. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.